जीवन समृद्धी परिवाराची मीटिंग वैजापूर वनश्री हॉटेल येथे थाटामाटात पार पडली. छत्रपति संभाजी नगर विभागाचे C L I A manager Shri M M Pende sir, शाखा अधिकारी श्री मुकुंद ठाकूर सर, शाखा अधिकारी श्री महेंद्र भारती sir, C L I A Shri Arjun Gaikwad sir तसेच M D R T U S A Shri Vilas Thorat sir यांनी जीवन समृद्धी परिवारातील विमा प्रतिनिधी बंधू व भगिनींना अनमोल असे मार्गदर्शन दर्शन केले. तसेच खूपच सुंदर आणि सोप्या सरळ भाषेत समजून सांगितले. सर्व पाहुण्यांनी सांगितलेल्या टिप्सचा फायदा एल I सीचा व्यवसाय वृद्धिंगत होण्यास मदत होईल. जीवन समृद्धी परिवारातर्फे सर्व प्रमुख मार्गदर्शक C L I A Shri Pende sir तसेच प्रमुख अतिथी वैजापूर शाखा अधिकारी श्री ठाकूर सर, वैजापूर शाखा अधिकारी श्री भारती sir, C L I A Shri Arjun Gaikwad sir व एम डी आर टी श्री विलास थोरात सर्व मान्यवरचे जीवन समृद्धी परिवारातर्फे पुन्हा एकदा हार्दिक आभार व धन्यवाद. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.